नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. संगमनेर तालुक्यातील पठार भागात केळेवाडी गावच्या शिवारातील गाढव दऱ्यात चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरांनी शेतकऱ्याच्या घरात घुसून शेतकऱ्यावर सशस्त्र जीवघेणा हल्ला केल्याची घटना मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान घडली. केळेवाडी गावातील पारनेर हद्दीच्या डोंगराच्या कुसेला वसलेल्या गाढव दऱ्यात एकांतात दोन घरे असून मंगळवारी रात्री 2 वाजेच्या दरम्यान चोरीच्या उद्देशाने 3 ते 4 सराईत आरोपी वस्तीवर आले होते. पाहुयात.
त्यांनी शेजारी राहणाऱ्या ठामा बाळकू लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली, तर विश्वास मारुती लामखडे यांच्या घराच्या बाजूला दबा धरून बसले. या दरम्यान 2:15 वाजायच्या सुमारास विश्वास लामखडे यांच्या पत्नीला जाग आली. त्या लघुशंकेसाठी घराचा दरवाजा उघडून बाहेर आल्या असता त्यांना 3 ते 4 जण दबा धरून बसले असल्याचे दिसल्याने त्यांनी आरडाओरडा करत घराच्या पडवीत पळ काढला. पडवीचा दरवाजा बंद करून घेतला, परंतु घराचा दरवाजा उघडा होता. त्यांच्या आवाजाने लामखडे यांना जाग आली. त्यांनी देखील स्वतःचा बचाव करत त्यांच्याशी झटपट केली. आपला बचाव करताना त्यांनी घरातून शेतात पळ काढला, परंतु या हल्ल्यात ते गंभीरपणे जखमी झाले, तर त्यांची पत्नी बालंबाल बचावली आहे. या घटनेत घरातून 7,000 रुपयांची रोकड लंपास झाली आहे. या दरम्यान चोरांनी त्यांच्या घरात घुसून उचकापाचक केली. मुद्देमाल गुंडाळून घाईगडबडीत पळ काढला आहे. त्यातील दोघांचे सँडल तर एकाचे बूट व बॅटरी व मनगटी घड्याळ घटनास्थळावर आढळले आहे. विना चप्पल चोरट्यांनी डोंगराच्या दिशेने पलायन केले आहे. हा सर्व प्रकार चालू असताना शेजारील ठमा बाळकू लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली असल्याने तेही हतबल झाले. परंतु त्यांनी फोनद्वारे गावातील तरुणांना घटनेची माहिती दिली. यानंतर गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत घराची कडी काढली, तर जखमी शेतकरी विश्वास लामखडे यांना बोटा गावातील डॉक्टर थोरात यांचे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आले. तेथून त्यांना पुढील उपचारासाठी आळेफाटा येथे हलवण्यात आले आहे. या दरम्यान गावाचे बोटा गावाचे पोलीस पाटील शिवाजी शेळके, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कुऱ्हाडे यांनी सदर घटनेची माहिती घारगाव पोलिसांना देताच घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, उपपोलीस निरीक्षक निवांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक Sunil Aher, police Subhash Bodkhe, police Pramod Gadekar, police Adinath Gandhale, police Baburao Gode यांनी घटनास्थळी धाव घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी देखील घटनास्थळाला भेट देत श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करत घटनास्थळाची पाहणी केली, तर पंचनामा करत पुढील तपास सुरू केला आहे. या दरम्यान या गावातील तलावातून आतापर्यंत 20 ते 25 शेतकऱ्यांचे कृषीपंप चोरी गेले आहे, तर काही छोट्या मोठ्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. काही वर्षांपूर्वी चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरांना ओळखले म्हणून वयोवृद्ध शेतकरी शिवराम तुकाराम लामखडे यांना जबरी मारहाण करण्यात आली होती.
त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्या गुन्ह्यात देखील जबरी चोरीसह खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वर्षभरापूर्वी वडदारा येथील उत्तम कुऱ्हाडे यांचा देखील खून झाला. परंतु अद्यापपर्यंत या गुन्ह्याची उकल झाली नसून गुन्हेगार मोकाट आहेत. या गावात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना, त्यात खून, जीवघेणे हल्ले होत असल्याने नागरिक भीतीच्या छायेत गेले आहेत. गुन्हे निष्पन्न होतात, परंतु गुन्ह्यातील आरोपी सापडत नसल्याने पोलीस प्रशासनाचे कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.